हेवे दावे सगळं सोडून ठेवीदारांनी एकत्र यावं. मेहनत त्यांची आहे, त्यांना साथ सगळ्यांची मिळायला पाहिजे. मग राजस्थानीचे ठेवीदार गेलेत कुठं? जिजाऊची फार चांगली संघटना आहे, मग त्या संघटनेच्या लोकांनी पण या दृष्टीने विचार करावा. मा जिजाऊची प्रॉपर्टी ही कवडीमोल भावामध्ये विकली गेली आहे आणि तुम्ही ठेवीदार जर जागरूक नसाल तर फक्त पश्चाताप शिल्लक राहील. मग नेमकं अवसायकाने आतापर्यंत काय केलंय? मग पोलिसांनी एम पी I D अहवाल पाठवलाय का नाही? शिर्डीला बारा जानेवारीला ठेवीदार जाणार आहेत. इतर खासदार सह बजरंग सोनवणे मल्टी स्टेटचा ठेवीदार मात्र रोज यातना भोगत जगतोय. लोकापालकडची तक्रार. नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर लड्डा आणि आज आपण विषय घेऊन येतो dnyanradha, त्याच्याबरोबर बाकीचे पण मल्टीस्टेट. dnyanradha मल्टीस्टेट मधील ठेवीदार हे त्रस्त आणि त्याच्यानंतर ते नको आता फेसबुक लाईव्ह वगैरे या सगळ्या गोष्टी आता नकोच. आणि हे त्रस्त झालेले, निरुत्साही झालेले ठेवीदार मध्ये आम्हाला दोन तीन महिने जाणवत होतं की नाही राव, ठेवीदार फार नाराज झालाय. त्याच्याबद्दल मी एका व्हिडिओमध्ये बोललो पण, आणि ठेवीदारांनी एकत्र येण्याची गरज आहे अशी आमची इच्छा होती. कारण एकत्र आल्यानंतर एकीचं जे बळ असतं ते फार मजबूत असतं. हेवे दावे सगळं सोडून ठेवीदारांनी एकत्र यावं असं अपील आम्ही मागच्या व्हिडिओमध्ये केलं होतं. मला आनंद वाटतोय की त्या दृष्टीने ठेवीदार एकत्र येत आहेत. संख्या कमी आहे, कारण एका ठिकाणी जर कोणीतरी एखाद्या मीटिंगला अटेंड करायला गेलं, हे जे ऍक्टिव्ह मेंबर्स आहेत एकत्र आणण्यासाठी, तर त्यावेळेस वीस तीस ठेवीदार त्या ठिकाणी येतात. खरंच त्या ठिकाणी वीस तीस ठेवीदार आहेत का? मग जर शंभर दीडशे ठेवीदार असतील तर बाकीचे काय येत नाहीत? कारण फक्तच त्या ग्रुपवर लिहून किंवा आपल्या मनातच दुःख व्यक्त करून काय होणार आहे, त्याच्यासाठी एकत्र यायला पाहिजे. आणि या गोष्टीसाठी मात्र dnyanradha ठेवीदार संघर्ष समिती महाराष्ट्र राज्य याच्यासाठी झटणारे राहुल सोनटक्के, नानासाहेब गाडे, किशोर शिंदे, डॉक्टर कात्रजकर, लक्ष्मण सावंत, डॉक्टर मनीषा माने, संदीप माने, किशोर करवा आणि यांच्या जोडीला जे काही सगळे ठेवीदार काम करतायत त्यांचं कौतुक, मन भरून कौतुक. फक्त कौतुक करून होणार नाहीये, मेहनत त्यांची आहे, त्यांना साथ सगळ्यांची मिळायला पाहिजे. कारण साथ जर नाही मिळाली तर मात्र हे जे आहेत महाभाग, ज्यांनी आपलं सगळंच लुटलं, या भा महाभागांना त्यांचं रान मोकळं राहील. ज्यावेळेस एकत्र येलं जातं, ज्यावेळेस संघटन मजबूत दिसतं, त्यावेळेस प्रत्येकाला त्या गोष्टीचा विचार करावा लागतो. समजा जर लाखभर ठेवीदार एकत्र येत आहेत तर लाखभर ठेवीदार, जास्त नाही आकडा म्हणत मी, सहा लाख आठ लाख हे आकडा म्हणतच नाही मी, लाखभर जर ठेवीदार एकत्र येत आहेत तर त्या लाखभर ठेवीदाराच्या माग कमीत कमी प्रत्येक ठेवीदाराला दोन मतं असं समजून चला.
तरी पण ती गोष्ट वेटेज तयार करते. त्याच्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त ठेवीदारांनी कायदेशीर मार्गाने, सनदशीर मार्गाने आपल्या मागण्या मंजूर करून घेण्यासाठी ची हालचाल केली पाहिजे. हे फक्त ज्ञानराधामध्ये होतंय, मग राजस्थानीचे ठेवीदार गेलेत कुठं? जिजाऊची फार चांगली संघटना आहे, मग त्या संघटनेच्या लोकांनी पण या दृष्टीने विचार करावा. जर समजा हे सगळेच मल्टी स्टेटवाले एकत्र येत असतील तर ते आणखीन जमेची बाजू राहील. मग ते साईरामचे ठेवीदार असू द्या, कारण असं ऐकण्यात येतंय की मा जिजाऊची प्रॉपर्टी ही कवडीमोल भावामध्ये विकली गेली आहे. मग जर तशीच गोष्ट जर ज्ञानराधाच्या प्रॉपर्टीबद्दल होणार असेल, तशीच गोष्ट राजस्थानीबद्दल होणार असेल, कारण मागच्या दारांनी जे काही चालतंय त्याच्याबद्दल बोलतोय, आम्ही बोलत नाहीयेत. बबन शिंदे यांच्या मुलांनीच याबद्दल आवाज उठवलाय की या या प्रॉपर्टीची किंमत इतकी इतकी असताना कवडीमोल भावाने विकली. मग अशीच गोष्ट जर त्या ठिकाणी होते कुठं जिजाऊमध्ये, तर अशाच गोष्टी ज्ञानराधामध्ये होणार नाही हे कशावरून? अशाच गोष्टी राजस्थानीमध्ये होणार नाही हे कशावरून? साईराममध्ये होणार नाही हे कशावरून? आणि हे जर होत असेल आणि तुम्ही ठेवीदार जर जागरूक नसाल तर या गोष्टी तुमच्या परस्पर होतील आणि नंतर फक्त पश्चाताप शिल्लक राहील. या गोष्टी होऊ नये. आपल्या हक्काचे ती माल मालमत्ता आहे. हो, ज्ञानराधाबद्दल तर पक्क पक्क ती आपल्या हक्काची मालमत्ता आहे. आपण म्हणत नाही, ईडी म्हणते ठेवीदारांच्या पैशातून घेतलेली ती प्रॉपर्टी आहे आणि ती जर परस्पर विकली जात असेल, बाजार मूल्य बघायचं नाही, काही बघायचं नाही, चला होतंय ना ऍडजस्ट, सेटल करून टाकायचं अशा पद्धतीने. ठीक आहे, ती प्रॉपर्टी विकायची असेल तर विकून ठेवीदारांचे पण पैसे मिळावे. अशा असंख्य गोष्टी आहेत, असंख्य गोष्टी आहेत अशा. या सगळ्या गोष्टी जर ठेवीदारांना स्वतःच्या पदरी पाडून घ्यायच्या असतील तर मात्र एकच पर्याय, ठेवीदारांनी एकत्र यावं, मी मोठा तू मोठा हे सगळं सोडून द्यावं, एका बॅनर खाली एका हेडिंग खाली एकत्र यावं. हा, हे मान्य आहे. प्रत्येकाचे आपले आपले विचार असतील आणि त्यांचे विचार जर एकत्र केले तर तो विचार संच तयार होईल, तो मात्र लढाईसाठी उपयुक्त राहील. मग कायदेविषयक लढाई कशी करायची आहे, मग नेमकं अवसायकाने आतापर्यंत काय केलंय, मग पोलिसांनी एम पी I D अहवाल पाठवलाय का नाही? अहो कशातच काही नाही हो, कशातच काही नाही आणि कशाचीच कोणती माहिती मिळत नाही. म्हणून मात्र ठेवीदारांनी एकत्र आलं पाहिजे. जागोजागी तुमच्या तुमच्या मिटिंगा घ्या, तुमच्यामध्ये ठरवा नेमकं काय करायचं ते. कारण शिर्डीला बारा जानेवारीला ठेवीदार जाणार आहेत भाजप, कारण त्यावेळी त्या ठिकाणी भाजपचे वरिष्ठ नेते येत आहेत, भाजपचं अधिवेशन आहे आणि त्या ठिकाणी मात्र हे जर सगळे ठेवीदार गेले तर भाजपच्या पक्षश्रेष्ठीला, ज्यांच्या हातामध्ये केंद्राचं शासन आहे आणि ज्यांच्या हातामध्ये सध्या महाराष्ट्राचं शासन आहे, त्या पक्षश्रेष्ठीला मात्र या गोष्टीचा विचारच करावा लागेल आणि त्यामुळं ठेवीदारांचा मार्ग, ठेवीदारांचा पैसा मोकळा होण्यासाठी कुठं ना कुठं तरी मदत होईल. लढा मोठा आहे, लढा लढावाच लागणार आहे, पण त्याच्यामध्ये मात्र एकत्र आल्यानंतर लढा आणखीन मजबूत होणार आहे. मला विनंती करायची आहे प्रत्येक खासदाराला, बजरंग सोनवणे यांनी देशमुख हत्या प्रकरणामध्ये जो आवाज उठवला त्याच पद्धतीचा आवाज इतर खासदार सह बजरंग सोनवणे यांनी dnyanradha आणि इतर मल्टीस्टेट ठेवीदारांसाठी उठवावा. कारण देशमुख यांची हत्या म्हणजे Beed जिल्ह्यालाच नाही पूर्ण महाराष्ट्राला काळीमा फासणारी गोष्ट, त्याच्याबद्दल व्यवस्थित आवाज उठवला गेला आणि त्याच्यानंतर पुढच्या स्टेप्स पटपट चालू झाल्या. पण हे होत असताना मल्टीस्टेटचा ठेवीदार मात्र रोज यातना भोगत जगतोय, रोज त्याच्या मनावर आघात होत आहेत, रोज त्याची मानसिक परिस्थिती बिघडते आणि त्याचा परिणाम मात्र त्याच्या पूर्ण जीवनावर होतोय. म्हणजे ही पण शांत मनाने केलेली हत्या असं जरी म्हणलं तरी कमी होऊ नये. आणि हे सगळं होत असताना जसं तुम्ही देशमुख प्रकरणामध्ये एकदम कणखर भूमिका घेतली, बीडच्या खासदाराबद्दल बोलतोय, तशीच भूमिका मात्र विविध ठिकाणच्या खासदारांनी, मग ते कुठल्याही पक्षाचा असो, जसं बीडमध्ये पक्ष विसरून सगळे एकत्र आले, म्हणजे सत्ताधारी पक्षातले लोक एकत्र आले, तसंच मात्र dnyanradha ठेवीदारासाठी आपण सगळ्यांनी करावं. हा ठेवीदार आपणाला जीवनभर विसरणार नाही. बीडमध्ये आमदार लोक पण ऍक्टिव्ह झाले होते, आमदारांना पण माझी विनंती आहे, पण खासदारांनी ऍक्टिव्ह होणं, त्या ठिकाणी जाऊन मिनिस्ट्री ऑफ कॉर्पोरेशनवर बर्डन आणणं, तुम्ही ज्यावेळेस लोकसभेत जाता त्यावेळेस ज्ञानराधाचा विषय हक्काने तिथं मांडणं, कारण हा जर विषय चर्चेत आला तर त्या गोष्टीचा फायदा होईल. आणि याच्याबरोबर आणखीन एक गोष्ट होते ती म्हणजे लोकापालकडची तक्रार. लोकापालकडे तक्रार केल्यानंतर मात्र तीन महिन्यामध्ये लोकापालला त्या तक्रारीचं निरसन करावं लागतं. लोकापालची ते पण राईट्स राहतील. ज्यावेळेस ट्रिब्युनल एखादी ऑर्डर करतं, ही ही प्रॉपर्टी विका, ती ती प्रॉपर्टी विका, यांचे पैसे द्या, तर या गोष्टीमध्ये पण लोकापालची भूमिका महत्वाची राहील. म्हणजे ठेवीदारांच्या हिताची ती भूमिका असेल, म्हणून लोकापालकडे जास्तीत जास्त लोकांनी तक्रारी कराव्या. आजच्या व्हिडिओमध्ये मात्र आणखीन एकदा परत शेवटी सर्व ठेवीदारांना आवाहन करतोय की तुम्ही एकत्र या आणि एकत्र येऊन कायदेशीर मार्गाने, सनदशीर मार्गाने तुमचा लढा लढा, न्याय मिळतोच. देशमुख प्रकरणामध्ये बीडमध्ये पाहिलंय ते सगळ्यांनी, एकत्र येण्याची ताकद काय असते हे पाहिलंय. मनोज जरांगे पाटलांनी एकत्र आणलं, त्याची ताकद काय होती हे पाहिलंय. सगळ्यात कुठल्याही गोष्टीमध्ये ज्यावेळेस तुम्ही संघटित होता, संघटित लढा हा मजबूत असतो आणि त्याच अनुषंगाने ठेवीदारांनी कायदेशीर मार्गाने, सनदशीर मार्गाने एकत्र येऊन लढा लढावा, हीच आजच्या व्हिडिओतून आपल्या सर्व ठेवीदारांना आव्हान आणि कळकळीची विनंती.